Hi friend, hi. हा, this is my first vlog. हा माझा पहिला ब्लॉग आहे. आज माझा पहिल्या ब्लॉगचा जन्म होतो आहे. तर मला तुम्ही सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर तुम्ही मला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आणि माझे मिस्टर काय सांगताय ना तर बघा, ऐकलं का?
नमस्कार मित्रांनो, ही माझी मिसेस पूजा पवार. हिच्या हरेक रीलला, हरेक व्हिडिओला, हरेक गोष्टींना लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा मेन म्हणजे.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
Thank you, thank you.
तसे मित्रांनो, माझे जोडीचे व्हिडिओ असतात, पण माझा हा पहिला ब्लॉग आहे. आज माझा पहिला ब्लॉगचा जन्म होतो आहे. तर मी तुम्हाला सर्वांना माझ्या चॅनलमध्ये इन म्हणजे तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही मला सबस्क्राईब करा. आणि माझे नातेवाईकांना, जे जवळचे लांबचे जे नातेवाईक आहेत, त्यांना मी आज सांगते की माझा आज पहिल्या ब्लॉगचा जन्म होतो आहे. मला माहिती आहे तुम्ही मला लाईक नाही करणार, सबस्क्राईब करणार नाही, चुका काढणारे, तरी पण मी तुम्हाला इन्व्हाइट करते. माझ्या ब्लॉगला तुम्ही नाव ठेवायला सज्ज राहा. <laughs> Thank you मित्रांनो, बाय.